इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.
श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्यच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण गप्पा मारणार आहोत संतोष गोनबरे यांच्याशी आणि आजचा आपला विषय आहे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा. सर, मला सुरुवातीला असं सांगा की मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणजे काय?
पंधरवडा म्हणजे पंधरा दिवस. तर मराठी भाषेसाठी दिलेले पंधरा दिवस.
हं.
दरवर्षी चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी असा पंधरा दिवसांचा स्पॅन मराठी भाषेसाठी दिला जातो. आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, हितासाठी, जपणुकीसाठी जे जे त्यामध्ये करता येईल ते ते सगळं केलं जातं.
हं. हं.
सरकारी संस्था असतील, खाजगी संस्था असतील, महाविद्यालय असतील, शाळा असतील किंवा लोकसहभागातल्या कुठल्याही योजना असतील, तर त्यांच्या माध्यमातून मराठी भाषेसाठी ह्या सगळ्या कृती केल्या जातात.
हं. हं, हं. अच्छा.
आता असं का करायचं, तर आपली मराठी भाषा ही आता राजभाषा झालेला आहे. त्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये.
बरोबर. हं, हं.
अभिजात भाषा झाली म्हणून ती भाषा सर्वदूर पोचली का, सगळ्यांपर्यंत पोचली का, सगळ्यांची झाली का, तर त्याचं उत्तर खरं तर खेदाने नाही असं देता येतं. ह्याचं कारण असं, भाषेला एक कुठला तरी टॅग लावला म्हणून ती भाषा लोकांपर्यंत पोचते किंवा पोचत नाही असा त्याचा अर्थ होत नाही.
हं. हं.
तर ती भाषा दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरणारे किती जण आहेत आणि ते कोणत्या प्रकाराने कोणकोणत्या कारणांसाठी वापरतात त्याच्यावर त्या भाषेचं महत्त्व ठरतं.
हं. हं. बरोबर आहे.
आणि म्हणूनच हे सगळं लक्षात आल्यानंतर सरकारने हा पंधरवडा साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि हा पंधरवडा साजरा केला जातो.
हं, हं, हं. सर, मराठी भाषा संवर्धन, जतन हे सगळं तर आहेच, तर ह्या पंधरवड्यामध्ये नेमकं काय केलं जातं?
ह्या पंधरवड्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, ज्या उपक्रमातून मराठी बोलणारे भाषिक आणि मराठीकडे ओढा असणारे, प्रेम असणारे, पण मराठी न बोलणारे किंवा दुसरे भाषिक ज्यांना आपण म्हणू शकू त्यांना आकृष्ट करण्यासाठी असे काही उपक्रम राबवले जातात की ज्या उपक्रमातून अधिकाधिक प्रेम भाषेबद्दल वाढेल आणि त्या भाषेप्रती लोक आकृष्ट होतील.
हं. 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 उपक्रम राब हं, हं. हं, हं, हं.
यावर्षी सरकारने बोलींचा जागर असा हा प्रकार सुरू केलेला आहे.
हं.
या बोलींच्या जागरामध्ये मराठी भाषेमध्ये जेवढ्या बोली बोलल्या जातात त्या सगळ्या बोलींचा त्या त्या प्रादेशिक स्तरावर महोत्सव करावा, सोहळा करावा किंवा त्याचा जागर घडवून आणावा आणि त्या बोलींचा आपण ज्याला म्हणू अभ्यास हा लोकांपर्यंत पोचवावा म्हणून सरकारने हा बोलींचा जागर उत्सव घडवून आणलेला आहे.
अच्छा. हं. हं, अच्छा. अच्छा. अभ्यास केला जातो. हं. अच्छा. सर, याच अनुषंगाने पुढचा प्रश्न विचारते की बोलींचा जागर असा कार्यक्रम आत्ताच तुम्ही म्हणालात की सुरू केलाय या सगळ्या पंधरवड्यानिमित्त. नुकताच आपल्या रत्नागिरीमध्येही हा कार्यक्रम झाला. तर नेमका हा कार्यक्रम काय होता आणि या कार्यक्रमामध्ये नेमका कोणत्या बोलीभाषांबद्दल बोललं गेलं?
रत्नागिरीमध्ये गोगटे जोगळेकर महाविद्यालय आहे, जे आता स्वायत्त आहे, तर त्यांनी आणि महाराष्ट्र सरकारचं जे भाषा विभाग आहे यांनी संयुक्त विद्यमाने हा बोलींचा जागर उत्सव घडवून आणला होता.
हं, हं.
यामध्ये मुस्लिम बोली, तिलोरी बोली, ज्याला आपण संगमेश्वरी बोली म्हणून काही जण ओळखतात, पण ती खरी तर तिलोरीच बोली आहे, आणि भंडारी बोली अशा तीन भाषांचा उत्सव जागर स्वरूपात करण्यात आला.
हं. हं, हं. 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 अच्छा.
आता यामध्ये काय काय केलं तर खूप छान असं नियोजन करून हा कार्यक्रम सुव्यवस्थित पार पडला.
हं. हं.
याच्यामध्ये ह्या भाषेचा अभ्यास करणारे जे होते त्यांनी समोरच्या जमलेल्या श्रोत्यांसमोर आपला अभ्यास मांडला.
हं.
याच्यामध्ये जे लोककला जपणारे कलाकार होते त्यांनी आपल्या लोककला समोरच्या श्रोत्यांसमोर सादर केल्या.
हं, हं.
त्याच्यानंतर ह्या बोलींचे जे बोलक बोलक म्हणजे जे बोलणारे होते त्यांनी या बोलीतली काही गाणी किंवा काही संवाद हे श्रोत्यांसमोर सादर केले.
बरोबर. हं. अच्छा.
आणि यामुळे काय झालं की हा कार्यक्रम एकजिनसी झाला आणि एकजिनसी झाल्यामुळे श्रोते आणि ते बोलीचे प्रसार करणारे हे सगळे एवढे एकरूप झाले की ते त्याच्यामध्ये समूहाने गायला लागले, समूहाने नाचायला लागले आणि एक प्रकारे ज्याला जागराचं स्वरूप किंवा असं उत्सवाचं स्वरूप येणं सरकारला अपेक्षित आहे तशा तऱ्हेचं स्वरूप ह्या कार्यक्रमाला प्राप्त झालं.
बरं. हं, हं. शब्दशः जागर झाला त्याचा.
शब्दशः जागर झाला.
अगदीच. सर, आत्ताच तुम्ही सुरुवातीला असं म्हणालात की मराठी भाषेला अभिजात दर्जा आपल्या सरकारने आता प्राप्त करून दिलेला आहे.
हो,
काय सांगाल त्याबद्दल?
अभिजात दर्जा प्राप्त होणं ही खरी तर मोठी गोष्ट आहे. कारण अभिजात एखादी भाषा अभिजात कधी होते जेव्हा तिला पुरातन संस्कृती असते, पुरातन इतिहास असतो आणि एवढा इतिहास म्हणजे जो त्याचा क्रायटेरिया दोन हजार वर्षांपूर्वींचा किंवा दोन हजार आठशे वर्षांपूर्वींचा वगैरे असा इतका व्यापक जुना असायला हवा.
खूप जुना आहे.
आपली मराठी भाषा त्या कसोटीवर खरी उतरली. पण अजून एक याच्यातून याच माध्यमामध्ये सांगायला आवडेल की मराठीची पूर्वी कोकणी ही बोली होती, पण कोकणीला हाच दर्जा मराठीच्या अगोदर प्राप्त झाला.
हं.
कारण कोकणी भाषेला साधारणतः एकोणीसशे चौसष्ट सालामध्ये साहित्य अकादमीने एक स्वतंत्र भाषा म्हणून मान्यता दिली.
अच्छा.
जी कोकणी आपण भाषा बोली म्हणून समजत होतो, ज्या कोकणीची तीस टक्के शब्दसंपदा ही ज्ञानेश्वरीसारख्या बाराव्या शतकामध्ये लिहिलेल्या ग्रंथामध्ये वापरली गेलेली आहे.
हं, हं, हं. बरं.
शिवाय एकनाथ, नामदेव किंवा बसवेश्वर किंवा चक्रधर ह्या सगळ्यांनी ह्या भाषेतले शब्द, ह्या बोलीतले, कोकणी बोलीतले शब्द तेव्हा वापरले होते.
हं.
आपण ज्यांना मराठीची अभिजातसाठी आपण ज्या वेळेला प्रयत्न सुरू केले तेव्हा जे काही पुरावे दिले तर ते ज्ञानेश्वरीच्या अगोदरचा ग्रंथ म्हणून विवेक सिंधू समजला जातो.
हं, हं. हं. हं.
मग त्या विवेक सिंधू ग्रंथ किंवा त्या समकालीन जे काही ग्रंथ आहे ह्या ग्रंथांमध्ये ह्या बोली समरसून एकत्र झाल्या होत्या.
अच्छा.
नामदेवानी ज्ञानेश्वरांच्या अमृतानुभव ग्रंथाबद्दल म्हटलेलं आहे, छप्पन्न बोलींचा केलासे गौरव. म्हणजे छप्पन्न बोली म्हणजे कुठल्या? सगळ्याच, अगदी अहिराणी, वराडी, नागपुरी, चंदगडी, आपली कोकणातली कोकणी, ह्या सगळ्या अशा जेवढ्या काही आहेत त्या, अगदी आगरी, खारवी ह्या सगळ्या बोलीसुद्धा.
हं. हं, हं.
मग ह्या सगळ्या ज्या बोली होत्या ह्या सगळ्या बोलींचा एकत्र मिलाप करून ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी साकार केली. पण याच्यातून पुढे काय झालं, ह्या बोली बाजूला पडत गेल्या आणि प्रमाण मराठीचं स्वरूप वाढत गेलं. तुम्हाला सांगून आश्चर्य वाटेल, माहीम भटांनी जी लीलाचरित्र ग्रंथ लिहिलेला आहे चक्रधरांच्या जीवनावर आधारित, तो वऱ्हाडी भाषेमध्ये लिहिलेला आहे.
हं.
आता वऱ्हाडी भाषा आहे का? बोली आहे ती, त्या बोलीमध्ये लिहिलेला आहे.
बोली आहे. हं.
सुरुवातीला समजलं जायचं की तो अहिराणीमध्ये लिहिलेला आहे. आपल्या बहिणाबाई मन वडाय वडाय ज्या ज्यांनी गाणी लिहिलेली आहेत त्यांनी अहिराणीमध्ये अशीच गाणी लिहिलेली आहे. ती नंतर भाषा वऱ्हाडी बोली म्हणून सर्वांनी मान्यता दिली, नावारूपाला आली.
नावारूपाला आली.
म्हणजे प्रत्येक भाषेमध्ये सुद्धा एवढ्या पोट बोली आहेत.
हं, हं.
आज आपण कोकणी एक वेगळी भाषा म्हणून मान्यता घेतो, मराठी ही वेगळी भाषा म्हणून मान्यता घेतो, पण मराठी भाषेमध्ये अनेक बोली अशा आहेत की ज्यांनी मराठीचं सार आणि सत्व जपलेलं आहे.
हं. खरं आहे तुम्ही म्हणताय ते अगदी. एकंदरच मराठी भाषा, तिचं महत्त्व याबद्दल काय सांगाल?
मराठी भाषेचं महत्त्व खरं तर काय सांगावं काय सांगावं याचा अर्थ खूप आहे म्हणून काय सांगावं.
हं.
परवाचाच तुम्ही कार्यक्रम पाहिला असेल, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस दावोसला जेव्हा गेले तेव्हा परदेशामध्ये राहणाऱ्या सगळ्या महाराष्ट्रीय जनांनी, महाराष्ट्रीय लोकांनी त्यांचं सुरेख असं मराठीतून कौतुक केलं. जवळजवळ दीड तासाच्या कार्यक्रमामध्ये अनेकानेक गीते गायली, गाणी म्हटली, नाचले, भाषणं केली, सगळं केलं मराठीतून.
हं.
जर एवढे समुद्र ओलांडून ही लोकं बाहेर जाऊन सुद्धा, म्हणजे एखादा महाराष्ट्रातला माणूस युकेमध्ये जाऊन राहतोय किंवा यू एसमध्ये जाऊन राहतोय आणि तिथेही मराठी जपतोय, आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये राहून असं ओरडतो की मराठी संपणार आहे म्हणून, अशी कशी मराठी संपेल? मराठीचं महत्त्व एवढं कमी आहे का? नाही कमी आहे. ज्ञानेश्वरांनीच म्हटलंय, मराठीचे बोलू कौतुके अमृता ते पैदा जिंके. मग अमृताबरोबर स्पर्धा करून सुद्धा जर मी पैज जिंकण्याची इच्छा मराठी भाषेमुळे जर बाळगत असेल तर भाषा अशी नाही ना मरत.
हं.
आणि भाषा का मरावी? भाषा जर समृद्ध असेल, सशक्त असेल, ते बोलणारे अनेक जनप्रवाह, जनसमुदाय समाजामध्ये एका शताखाली आप आपला कोपरा पकडून जर सुखाने नांदत असतील तर ही भाषा कधीही अडगळीत जाणार नाही.
हं. हं. बरोबर आहे.
आणि अजून एक महत्त्वाचं याच्यामध्ये आत्ता सरकारचं लक्ष इकडे वेधलं गेलं आहे. दिल्लीच्या सरकारने सुद्धा अभिजात दर्जाच्या नावाने काही निधीसुद्धा सरकारकडे हस्तांतरित केलेला आहे, महाराष्ट्र सरकारकडे. महाराष्ट्र सरकार तो निधी व्यवस्थितपणे ह्या भाषेच्या उत्थानासाठी वापरतोय. याच्यातून नक्कीच चांगले कार्यक्रम घडत राहतील आणि मराठीचं संवर्धन अधिक चांगल्या प्रकाराने होत राहील, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नसावी.
हा सगळा जो पंधरवडा आहे तो मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून आपण साजरा करतोय.
हो,
या भाषेच्या, मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणखी नेमकं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
बरेच प्रकल्प करता येतील यासाठी, नवीन नवीन संकल्पना राबवता येतील. मी उदाहरण म्हणून एक संकल्पना सांगतो. चिपळूणमध्ये एक बांधावरचं संमेलन होतंय. हे बांधावरचं संमेलन ही संकल्पना काय, आपण मांडव घालून, मंडप घालून, खुर्च्या लावून, स्टेज करून होणारी साहित्याची सगळी संमेलनं अनुभवलेली आहेत, पाहिलेली आहेत, ती नावाजलेली आहेत, गाजलेली पण आहेत.
हं.
ह्या संमेलनामध्ये मांडव नाही, स्टेज नाही, खुर्च्या नाहीत, गाजावाजा नाही, जमिनीवर लोक बसणार, लोडाला टेकून जे कोण मान्यवर आलेले असतील ते बसणार आणि बांधावर एक दिवा पेटवला जाईल आणि बाजूला वारुळ आहे, ज्याला कोकणामध्ये सातेरीचं स्थान म्हटलं जातं, त्याची पूजा करणार आणि अखंड दिवसभर हे बांधावरचं संमेलन साजरं होणार.
हं. हं. बरं.
आणि ह्यासाठी मेनू पण काय, खास मेनू, ग्रामीण जीवनामध्ये जे वापरलं जातं, डाळ, भाजी, भात, भाकरी आणि त्याच्याबरोबर झुणका आणि फोडलेला कांदा. नाश्त्याला घावणे, ज्याला आपण आंबोळी म्हणतो, आणि दुपारच्या पुन्हा नाश्ता जो असतो, दुपारी आपण चहा घेतो त्यावेळेला त्यावेळेला मोगा. आता हे मी का सविस्तर सांगितलं, ही संकल्पना वेगळी आहे. ह्या संकल्पनेतून आसपासच्या गावातली जी लोकं आहेत की जे स्वतः गाणी गुणगुणतात शेताच्या बांधावर भलरीच्या निमित्तानं किंवा जात्यावर बसताना ओवी म्हणून किंवा लग्नाच्या मांडवात करवली म्हणून, ते सगळे त्या बांधावर येणार आहेत. आणि ते बांधावर आले ते त्यांची गाणी ह्या प्रतिष्ठित साहित्यिकांना ऐकवणार आहेत. प्रतिष्ठित म्हणजे अरुण म्हात्रे सर येणार आहेत, त्याच्यानंतर शमेश बेटकर येणार आहेत, सुरेश देशपांडे पुण्यावरून येणार आहेत. हे जी सगळी लोकं आहेत ही साहित्यातली प्रस्थापित लोकं आहेत, पण त्यांना आपलं साहित्य कोण ऐकवणार आहे, परंपरेने चालत आलेलं आहे. ही जी दररोज कष्टकरी शेतात राबणारी माणसं आहेत ती त्यांना ऐकवणार आहेत. आणि हे आपलं साहित्य जे प्रतिष्ठित साहित्यिक आहेत ते आपलं साहित्य ह्या लोकांना ऐकवणार आहेत. ह्याच्यातून साहित्याची ज्या वेळेला घेवाण देवाण होईल त्यावेळेला मराठी एकमेकांपर्यंत आपोआप पोचेल.
हं, हं.
आणि अशी ज्या वेळेला मराठी पोचेल तेव्हा त्याला एकमेकांचं कौतुक राहील ना.
बरोबर आहे.
नाहीतर मग काय म्हणतील, हां तुम्ही मोठे कुठे साहित्यिक आहात, आमची जी कला आहे ती दुय्यम कला. तर जो भेद तयार होतो तो मराठीला मारक होता कामा नये. त्याची थीम लाईन ठेवले की लिहिणाऱ्या हातांना आणि गाणाऱ्या मनांना एकत्र आणणारं हे संमेलन. मग हे संमेलन अशा तऱ्हेचे कार्यक्रम जर वेगवेगळ्या ठिकाणी निरनिराळ्या ठिकाणी जर झाले तर आपल्याला हवे आहेत.
हं, हं.
पालघरमध्ये बोलीभाषा संमेलन होतं किंवा लांजामध्ये बोली संमेलन होतं किंवा कुडाळ सिंधुदुर्गामध्ये हे कवी संमेलनं होतात किंवा रायगडमध्ये आगरी समाजाची आगरी भाषा जी आहे किंवा आगरी बोली आहे त्याच्याबद्दल अनेक साहित्य लिहिलं गेलं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
याच्यातून समाज एकसंध राहतो आणि भाषा टिकून राहते.
बरोबर.
कारण समोरच्या व्यक्तीला कळलं पाहिजे की मी ही जर भाषा बोललो तर मला ती जपता येईल, तिचा मला अभिमान वाटला पाहिजे.
हं.
आम्ही अभिमान कधी वाटेल?
हं.
पांढरपेशा समाजसुद्धा त्या भाषेला ज्या वेळेला सन्मानाने वागवेल त्याच वेळेला त्या भाषेचा मान राखला जाईल. नाहीतर जर पांढरपेशा समाजाने तिच्याकडं विचित्र दृष्टीने पाहिलं तर मग दुय्यम वागणूक मिळणाऱ्या समाजाला किंवा हीन लेखल्या जाणाऱ्या भाषा बोलकांना तो एक काहीतरी असा एक वेगळा प्रकार वाटेल आणि त्याच्यातून मग एक प्रकारे एका बाजूने भाषा मरती होईल, एका बाजूने वादाची ठिणगी पडत राहील.
हं. वाद निर्माण होईल. हं.
तसं व्हायला नको. सगळ्यांनी एका सुरात सूर मिसळून मराठी माझी मायबोली हे ज्या वेळेला गायला सुरुवात केलं जाईल तेव्हाच मराठी अधिक संवर्धित होईल.
हं, हं. नक् आत्ता हे तुम्ही सांगितलं तर शैक्षणिक पातळीवर नेमकं काय केलं पाहिजे यासाठी?
खूप छान प्रश्न विचारलात मॅडम. त्याचं कारणच असं आहे, आत्ताच्या मराठी, हिंदी, इंग्रजी माध्यम हा प्रश्न बाजूला ठेवूया आपण. होतंय काय, आपण असं म्हणूया की जिल्हा परिषदेची शाळा आहे, हरकत नाही, आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मराठी माध्यमच आहे. पण जो खेड्यातला मुलगा असतो आणि शहरातला मुलगा असतो त्यांच्या आकलन शक्तीमध्ये आणि निरीक्षण शक्तीमध्ये फरक असतो. आता जर शहरातल्या मुलाला औ म्हणजे औत जर सांगितला तर त्याने औत पाहिलेला असेल का? औत म्हणजे नांगर, त्याने नांगर पाहिलेलं असेल का? नाही. मग त्याला औत कळत नाही. आणि जर खेड्यातल्या मुलाला ई म्हणजे इमारत असं जर सांगितलं तर त्याला ती इमारत कळेल का? कारण इमारती मोठ्या मोठ्या उंच इमारती शहरामध्ये उभ्या राहतात, गावामध्ये झोपडीवजा घरं असतात. आता किती जरी बदल झाला तरी गावखेड्यामध्ये दहा माळ्याची काही बिल्डिंग उभी राहत नाही ना.
बरोबर.
मग हा मूलभूत समज असल्याचा भाग आहे. शहरातलं शिक्षण आणि ग्रामीण भागातलं शिक्षण हे जर एकत्र आणून कुठे जर जोडायचं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्याला कळेल अशा भाषेमध्ये शिक्षण द्यायला हवं, मातृभाषेत.
मातृभाषेत शिक्षण हवं.
पण त्याचा जो आजूबाजूला जी लोकं आहेत, घरातली सगळी जी बोलतात त्याच्यातूनच त्याला ते कळलं पाहिजे. ते ज्या वेळेला कळेल तेव्हा मग प्रत्येकासाठी हरकत नाही की अंकलिपी दुसरी करावी लागली तरी करा, चार वर्ष करा, पाच वर्ष करा, चौथीपर्यंत करा, पाचवीपर्यंत करा, मग सगळ्यांना एक जिन्सीमध्ये आणा. नाहीतर काय होतं, मुलं फक्त ते शाळेमध्ये पाठ करायचं म्हणून शब्द पाठ करतात आणि पुढे जाऊन विसरतात आणि मग भाषेबद्दलचा तिटकारा निर्माण होतो.
बरोबर.
तो जर व्हायला नको हवा असेल, त्या त्या समाजातल्या लोकांना त्या त्या समाजाच्या बोलीनुसार मराठी शिकवा आणि त्या त्या मराठी शिकवण्यानुसार जेव्हा असं आपल्याला वाटेल की ह्याची मराठीची समज बऱ्यापैकी वृद्धिंगत झालेली आहे, तेव्हा त्याला मग प्रमाण मराठीकडे आणण्याचा प्रयत्न करा. त्यातून आपली मराठी समृद्ध होत जाईल.
समृद्ध होईल. नक्कीच. सर, आज आपण असं बघतो की जसं तुम्ही मगाशी म्हणालात की बोली भाषेमध्ये तुम्ही मराठी भाषा शिकवा आणि मग पुढे न्या, हे शैक्षणिकदृष्ट्या तुम्ही सांगितलं. पण सध्याचं चित्र असं दिसतं की आपण बोलताना, मराठी बोलताना किंवा एकंदरच बोलताना सगळी मिक्स भाषा बोलतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की तर ती भाषा ही आपली एक अशी प्रमाण आली पाहिजे की त्याच्यामध्ये सगळे शब्द मराठीतच येतील, त्यासाठी काय केलं पाहिजे?
नाही, खरं आहे ते. आपण सध्या इंग्लिश बोलत नाही किंवा मराठी बोलत नाही किंवा हिंदी बोलत नाही, आपण हिंग्लिश किंवा मंग्लिश असं संमिश्र बोलतो.
<laughs>
हे चांगलं की वाईट? खरं तर एक प्रकारे चांगलंच. याचं कारण असं, आपण जर इंग्रजी भाषेचं उदाहरण घेतलं तर इंग्रजी भाषेचे स्वतःचे शब्द हे अवघ्या काही हजारात आहे. पण जर तुम्ही ऑक्सफोर्डची डिक्शनरी ओपन करून बघितली तर त्या डिक्शनरीमध्ये पाच लाखांहून जास्त शब्द नोंदवलेले आहेत. मग हे स्वतःचे इंग्रजी भाषेचे शब्द आहेत का? अजिबात नाही. हे शब्द सगळ्या भाषांमधून इंग्रजी भाषेने थोडे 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 जसे झेपत गेले, जसे रुजत गेले, जसे वळणं पडत गेली तसे ते स्वीकारले. आणि काही हजारांमध्ये स्वतःची शब्दसंख्या असलेल्या इंग्रजी भाषेची विश्वकोशाची जी काही स्ट्रेंथ आहे ती पाच लाखांच्या वरती जाते. ह्याच्या उलट मराठीचा विचार करता आपली मराठीचा जर शुद्ध मराठीचा जर आपल्याला शब्दकोश काढायचा असेल तर आपण एक लाखसुद्धा शब्द जमा करू शकत नाही. कारण एखाद्या बोलीचे मर्यादित दहा हजारच्या आसपास शब्द असू शकतात. मराठी भाषेचे मराठी भाषेमध्ये जवळजवळ छप्पन्न बोली आहेत. जर एका बोलीचा दहा हजार प्रमाणे विचार केला तर छप्पन्न बोलींचा पाच लाख साठ हजार एवढा शब्दसाठा डिक्शनरीमध्ये नोंदवला गेला पाहिजे. पण ते होत नाही, कारण आपण मराठीला शुद्ध आणि अशुद्ध ह्या तराजूमध्ये तोलतो आणि मग शुद्ध बोलण्याच्या नादामध्ये आपण मराठीतले जे दररोजच्या वापरातले शब्दसुद्धा आहेत ते सुद्धा विसरतो आणि विसरल्यानंतर मग दुसऱ्या भाषेतले शब्द अधिक आक्रमक होत आपल्यावर स्वार होतात आणि मग आपली मराठी बिघडत जाते. त्यामुळे यासाठी मनामध्ये कुठलाही संदेह नको. जी भाषा तुम्हाला सहज वळणाने बोलता येते ती बोला आणि तिचा हेल आपल्यानुसार बदला, म्हणजे तुम्हाला इंग्रजीसुद्धा मराठी वाटेल आणि मराठीसुद्धा इंग्रजी वाटेल. जेव्हा हा भेद संपेल तेव्हाच भाषा टिकते. नाहीतर भाषेचा दुराग्रह जर धरला, मी फक्त शुद्ध मराठी बोलेन किंवा शुद्ध इंग्रजी बोलेन, तर तुम्हाला ते अवघड होऊन जाईल. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर जी भाषाशुद्धी ह्या प्रकारामध्ये जर आपल्याला मोबाईल ह्याच्या ह्याच्यासाठी जर शब्द वापरायचा झाला तर भ्रमणध्वनी हा सोपा आहे, पण भ्रमणध्वनी याचा अर्थ ध्वनी भ्रमण करत फिरतो का? मग कोणतरी दुसरा अजून एक शब्द सुचवेल की जो सतत चल यंत्रिका असा शब्द सांगितला तर आपल्याला तो प्रत्येक वेळेला वापरता येईल का? नाही. मग जो सोपा वाटतो तो शब्द स्वीकारा आणि आपल्या भाषेच्या वेस्टनात त्याला रॅप करा, बांधा आणि तो वापरा, हरकत नाही. त्याच्यातून आपलीच भाषा समृद्ध होते.
सर, जाता जाता काय सांगाल तुम्ही? आपल्या भाषेचं संवर्धन हे आपणच केलं पाहिजे, काय सांगाल?
आपली भाषा आपल्याला पराकाष्ठेने जपायला हवे. आपण किती जरी म्हटलं की इंग्रजी भाषा ही जगातील व्यवहाराची भाषा आहे, हे अर्धसत्य आहे. कारण जगाशी व्यवहार करण्यासाठी तुम्हाला फक्तच इंग्रजी यायला हवं असं काही बंधन नाही. तुमच्याकडं आता ट्रान्सलेटर उपलब्ध आहेत, स्वतः गुगल सॉफ्टवेअर ट्रान्सलेटरचं काम करतं, किंवा तुम्ही तुमच्याबरोबर एखादा दुभाषी घेऊन जाऊ शकता. तुम्ही फ्रान्समध्ये जाता तेव्हा फ्रेंच शिकता, रशियामध्ये जाता तेव्हा रशियन लँग्वेज शिकता, जपानमध्ये जाता तेव्हा जापनीज भाषा शिकता. मग तुम्हाला अमेरिकेत आणि इंग्लंडमध्ये जाताना इंग्रजी भाषा शिकायची असेल तर तुम्ही फक्त इंग्रजी भाषेवरच का ओरड करता? कुठलीही भाषा ही नेहमीच चांगली असते, पण त्या भाषेबद्दल प्रेम वाटणं वेगळं आणि त्या भाषेच्या आहारी जाऊन तिच्या वेस्टर्नात स्वतःला बांधून टाकणं हे वेगळं. आज हे देश सोडून किंवा हे राज्य सोडून, हा मुलूक मराठी मुलूक सोडून जी लोकं बाहेर गेलेले आहेत ते अजूनही मराठी जपतात आणि मराठी उत्तम रीतीने बोलतात. हे जे प्रेम आहे हे आपण इथे राहून टिकवलं पाहिजे. आज आपण फक्त इंग्रजीची आणि मराठीची तुलना करतो, तशी करायला नको. आपलेच मराठी लोक हैदराबादमध्ये राहतात, तेलंगणामध्ये राहतात, बेंगलोरमध्ये राहतात, बेळगावमध्ये राहतात, गुजरातमध्ये राहतात, ते तिथेसुद्धा मराठी जपतात. त्यांच्यावर त्यांची भाषा किंवा त्या राज्याची भाषा कधी स्वार होत नाही. मग आपल्यावर इंग्रजी भाषा किंवा इतर कुठली भाषा कशी स्वार होईल? होणारच नाही. पण त्यासाठी काय करायला पाहिजे? आपण आपल्या भाषेबद्दलचं प्रेम आणि आदर आपल्या मनामध्ये सातत्याने राखला पाहिजे.
बरोबर.
आणि तो ज्या वेळेला राखेन त्याच वेळेला जरी समोरचा इंग्रजीमध्ये जो काही म्हणत असेल तर त्याला मला इंग्रजी येत नाही ना, वाईट वाटायची कारण नाही, मी ट्रान्सलेटर वापरेन, दुभाषा वापरेन, त्याचं म्हणणं समजून घेईन आणि मी माझं म्हणणंसुद्धा त्याच प्रकाराने त्याला समजावून देण्याचा प्रयत्न करेन. आज आपण बऱ्याच इंटरनॅशनल कॉन्फरन्स बघितल्या तर बरेचसे नेते मंडळी कानामध्ये हेडफोन घालून बसलेले असतात. ते का? तर एक शब्द बोलल्या बोलल्या, मी मराठीतून बोलो किंवा हिंदीतून बोलो, तो शब्द समोरच्या व्यक्तीला ज्या भाषेमध्ये हवा आहे त्या भाषेमध्ये बदलून ट्रान्सलेट करून ऐकवण्याची क्षमता असलेलं तंत्रज्ञान विज्ञानाने प्रगत केलेलं आहे. मग असं असताना दुसरीच भाषा मला यायला पाहिजे म्हणून मी जर अट्टहास करत असेन आणि मी माझ्या भाषेला दुय्यम लेखून तिला जर दुय्यम वागणूक देऊन तिला मी दुर्गतेमध्ये ढकलत असेन तर मी चुकीचा ठरतो. मला चुकीचा ठरायचं नसेल तर मला माझ्या भाषेचा, माझ्या मराठीचा अभिमान बाळगला पाहिजे आणि हाच अभिमान दुसऱ्याच्या मनामध्ये सुद्धा कसा वृद्धिंगत होईल, कसा रुजेल, वाढेल, बहरेल आणि तो फोफावेल यासाठी मी प्रयत्न केले पाहिजे. प्रत्येकाने जर एवढं केलं ना, आपल्याबरोबर आपल्या घरातला किंवा शेजारचा किंवा जवळचा एक माणूस मराठीचा अभिमान बाळगणारा घडवला किंवा त्याला प्रोत्साहित केला तरी मराठी भाषेचं वैभव नक्कीच पुन्हा येईल.
वर्धन. खूप छान सर. याच नोटवर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि मराठी भाषा संवर्धन पंधरवडा याबद्दल खूप चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.